श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, ज्या क्षणाला तुम्ही हा संदेश स्वीकार कराल तेव्हापासून तुमच्यासाठी काहीतरी दरवाजे उघडणार आहेत जे आजपर्यंत तुमच्यासाठी बंद होते. तुम्ही त्या दरवाजावर ठोठावत राहा, कारण तुम्ही जी इच्छा प्रगट केली आहे त्यासाठी तुमचे प्रयत्न यशस्वी करण्यासाठी तुम्हाला प्रयत्न करणे अत्यंत आवश्यक आहे. जेव्हा प्रयत्न घडतील तेव्हा कार्यही सफलतेकडे, परिपूर्णत्वाकडे नेल्या जातील आणि तुम्हाला आशीर्वादाने परिपूर्ण केल्या जाईल. तुमची मध्यस्थी मी करणार आहे, घाबरून जाऊ नका. देव आणि देवाच्या मधला दुवा मी बनणार आहे. मी तुमचा गुरु श्री स्वामी समर्थ आज तुमच्यापर्यंत आलो आहे. तुमच्या मनातील जे काही आहे ते मला सांगा. तुमच्या मनातील भीती नष्ट करणारे आशीर्वाद घेऊन मी तुमच्यापर्यंत आलो आहे. कधीकधी काही लोक घाबरतात देवाकडे येताना, कारण त्यांच्या मनात खूप काही विचार असतात की देवाची मदत मला हवी आहे, पण ती मिळेल का, ते कार्य होईल का, की मी निराश होईल. पण मनातून या सगळ्या काही गोष्टी काढून टाक, कारण तुझा देव तुझ्यापर्यंत आला आहे. तुला आशीर्वाद घेऊन आणि तुझ्यासाठी सर्व काही जीवन संपूर्ण करण्यासाठी, तुला आशीर्वादाने भरण्यासाठी तुझा देव तुझ्यापर्यंत आला आहे. मनातली भय भीती काढून टाक, कारण देव तुला आता अशा ठिकाणी नेणार आहे जिथे तुझ्यासाठी तुझी स्वप्न पूर्ण केल्या जातील, तुला आशीर्वादाने भरल्या जाईल. प्रत्येक क्षणाला तुमच्या मनाला स्थिरता प्रदान करणारा हा संदेश आहे. जर तुम्ही आज हे ऐकत आहात तर स्वतःला भाग्यशाली माना, कारण तुमची निवड देवाने केली आहे. देव जेव्हा कुणाची निवड करतात तेव्हा ती हरण्यासाठी नाही, तर त्याला उत्साहाने, आनंदाने आणि प्रगतीच्या दिशेने घेऊन जाण्यासाठी. जर तुम्ही तुमच्या निर्णयात काही नवीन प्राप्त करू इच्छिता तर देव तुमचे स्वागत करतो. देव तुम्हाला आनंदाने भरतो आणि देव तुम्हाला अधिक उत्साहाने परिपूर्ण करतो. देवाकडे इच्छा सांगत असताना त्या स्पष्टपणे प्रगट करा आणि त्या पूर्ण होईपर्यंत आनंदाने वाट पहा, कारण त्या नक्कीच पूर्ण केल्या जातील. विश्वासाने भरा.
देवाच्या नामात राहा, देवाच्या चिंतनात राहा, कारण तुमची इच्छा लवकरच देव पूर्ण करतील यावर ज्यांचा कोणाचा विश्वास असेल त्यांच्याच इच्छा पूर्ण होतील. जो कोणी अकर्मी आहे किंवा प्रयत्नरत नाही त्याने इच्छा देखील ठेवू नये. जो प्रयत्न करतो आणि इच्छावादी आहे त्यानेच प्रयत्न करून त्या इच्छा पूर्ण होण्याचा आनंदही घ्यावा. कारण जेव्हा जेव्हा तुम्ही इच्छा प्रगट करता आणि त्यासाठी प्रयत्न करू लागता तेव्हा देव तुमच्या नशिबाचे द्वार उघडतात. स्वामी तुमच्या कुंडलीतील दोषही घालवू शकतात, पण तुमचा विश्वास, श्रद्धा, धैर्य आणि चिकाटी स्वामीसुद्धा पाहतात की तुमचा माझ्यावर किती विश्वास आहे, तुम्ही कितीपर्यंत धैर्य ठेवू शकता हे स्वामी देखील, भगवंत देखील परीक्षा पाहतात. तेव्हा तुमच्या भाग्यात चमत्कार घडून येतात. जर तुम्ही स्वामी शक्तीवर विश्वास ठेवत असाल, करत असाल तर निरंतर नाम जप करणे, ध्यान चिंतन करणे हे तुम्हाला देवाकडे अधिक आकर्षित करेल. तुमच्या इच्छापूर्तीसाठी तुम्हाला प्रयत्नांद्वारा यश मिळवून देईल. आणि जर तुम्ही फक्त मागत असाल आणि प्रयत्न करत नसाल तर देवही तुमची खूप परीक्षा घेतील. तुम्हाला खूप कसोट्या पार कराव्या लागतील आणि कदाचित त्यानंतर तुम्हाला ते मिळेल. पण जो कोणी आत्मविश्वासाने देवावर श्रद्धा भक्तीने विश्वास ठेवून प्रयत्न करत पुढे जाईल त्याला नक्कीच ते यश मिळेल. हमखास त्याच्या जीवनात होणारे परिवर्तन देव घडवून आणतील. तुमचाही विश्वास स्वामी शक्तीवर असेल तर आत्ताच होय देवा माझा तुमच्यावर विश्वास आहे असे टाईप करा. माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान लिहायला विसरू नका. जर तुमच्या मन मंदिरात अंधार असेल आणि तुम्ही इतरत्र दिवे लावाल तर ते कधीही उजळणार नाही. कारण जिथपर्यंत तुम्ही मनातील अंधार दूर करणार नाही, तुमच्या मनातील प्रश्न असोत, काही चिंता असोत, काही त्रास असोत, काही अंधाऱ्या गोष्टी असोत, जिथपर्यंत तुम्ही देवाला सांगून बाहेर पडत नाही तिथपर्यंत तुमच्या त्या सर्व काही संकटाचे परिहार देवही तुमच्यासाठी करत नाही. जेव्हा जेव्हा तुम्हाला देवाकडून सर्व काही अपेक्षित आहे तेव्हा देवावर सर्व काही सोपवून निश्चिंत असावे, चिंताग्रस्त राहू नये, कारण त्यातून मार्ग काढणारा देवच आहे. तुमच्या इच्छा पूर्ण करणारा देवच आहे. तुम्हाला आशीर्वादाने भरणारा देवच आहे. तेव्हा ज्यांचा कुणाचा देवावर विश्वास आहे त्यांनी होय देवा माझा विश्वास आहे असे टाईप करा.
कधीकधी स्वतःच्या आनंदापेक्षा इतरांच्या आनंदात सहभागी होणारे, त्यांच्या चेहऱ्यावर आनंद येण्यासाठी प्रयत्न करणारे हे श्रेष्ठ असावेत. जर तुम्हीही असा एखादा जरी प्रयत्न आयुष्यात केला आहे का? विचार करून बघा की आपणच आनंदी असल्यापेक्षा आपल्यापासून कोण आनंदी आहे, आपल्या बोलण्यापासून, आपल्या वागण्यापासून कोण आनंदी आहे, हे जर तुम्ही केलेत तर कधीकधी देवही तुमच्या इच्छेच्याही पलीकडे तुम्हाला काहीतरी देईल. कारण जो कोणी इतरांना आनंद वाटतो त्याच्या जीवनात निरंतर हास्य, आनंद आणि खूप काही प्रगती निर्माण केली जाते. देव म्हणतात, तुझ्यासाठी कोण शत्रुत्व करतं, कोण कितीदा तुझ्या मनाविरुद्ध वार्ता करतं, याकडे जास्त लक्ष पुरवू नको. तर तुला मदत कोण करतं, तुला सहाय्य कोण करतं, किंवा तू कुणाची मदत केलीस का, किंवा तुला कुणाची मदत करायची आहे का, याकडे लक्ष पुरव, कारण यामुळे तू अधिक पुढे जाशील. मला माहीत आहे या जगात मदत करणारे कमी आहेत, कधीकधी कारणे सांगणारेही भरपूर आहे. मदत देता आली नाही तरीही कार्यात खूप काही अडथळे निर्माण करणारे देखील आहेत. पण या सर्व गोष्टींना झुगारून देऊन जो कोणी पुढे जातो त्यालाच देवाची प्राप्ती होते, कारण तो अडचणींना मान्य न करता प्रयत्न करत विश्वासाने परमेश्वरावर विश्वास, श्रद्धा ठेवून पुढे पाऊल टाकतो आणि त्याचा विजय निश्चित केला जातो. जर तुम्ही या प्रकारे पुढे जाऊ इच्छित असाल तर तुमच्यासाठी काही मदत करणारे आपोआप निर्माण होतील आणि तुम्ही पाहाल की सहजतेने तुमचे कार्य पूर्ण झाले आहे. कधीकधी तुम्हीही कुणाची मदत करावी, नुसतंच अपेक्षा करणे चुकीचे आहे. जेव्हा जेव्हा तुमचे मन स्वच्छ असेल, पवित्र असेल, तेव्हा तेव्हा देव आशीर्वाद वाढवतात. याचा अनुभव घेऊन पहा. कधी कुणाची मदत करून पहा, कारण देव त्यानेच प्रसन्न होतात. कधी एखाद्या भुकेल्याला अन्न द्या, त्याचा आत्मा शांत करा, कारण ते सर्व काही परमेश्वर पाहत आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू जर एखाद्या क्षणाला चांगला विचार देखील या ब्रह्मांडात टाकला ना तर तुझ्याकडे चांगलेच येईल. आणि तू जर ईर्ष्या, काही द्वेष भावना टाकशील तर तीसुद्धा तुझ्याकडे परत येईल. कारण या ब्रह्मांडाचा नियम आहे, जे तुम्ही द्याल ते दुप्पट होऊन परत मिळेल. मग तुम्ही ठरवा तुम्हाला काय द्यायचे आहे आणि काय प्राप्त करायचे आहे. तुम्ही तितके समजदार आहात की तुम्हाला काय प्राप्तीकडे वळायचे आहे. चांगलेच देत राहा, कारण तेच परत परत तुम्हाला दुप्पट होऊन प्राप्त होत राहील.
देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझ्या चमत्कारांना आकर्षित करू इच्छितो. तुझे नाते घट्ट होईल, नात्यातील प्रेम तुलाच मिळेल, दुरावे संपतील आणि त्या मनाप्रमाणे गोष्टी घडू लागतील. जे तुमचा विरोध करत आहेत ते विरोध करणे थांबवतील, त्या जागी तुमच्याकडे वळून पाहतील आणि आनंदाने स्मित करतील. जर तुम्हालाही हे स्मित हास्य हवे आहे, कुणाचा विरोध नको आहे, तर आत्ताच होय देवा, तुमचे आशीर्वाद मला स्वीकार आहेत असे टाईप करा. तुमच्या भाग्यात चमत्कार घडेल आणि तुम्ही अधिक आनंदी व्हाल. कधीकधी देव तुमची परीक्षा देखील पाहतात, पण त्यावेळेस साहस, धैर्य आणि आपल्या पराक्रमाच्या जोरावर तुम्ही ते सर्व काही प्राप्त कराल ज्या तुमच्या इच्छा आहेत. कधीकधी कोणत्या गोष्टींसाठी तुम्हाला अशा गोष्टी समोर येतील की कोणी विरोधक असतील, त्यांना तुम्हाला नतमस्तक करता येणार नाही, पण काही काळ जाऊ द्या. असे कर्म करा ज्यामुळे ते आपोआप नतमस्तक होतील. होय, तुम्ही सत्य ऐकत आहात. जर तुम्हाला कधी कुणीतरी विरोध करतो तेव्हा समजून जा की तुमची प्रगतीची वेळ आली आहे, कारण जेव्हा प्रगती होते तेव्हाच विरोध केला जातो. ज्यांना तुमची प्रगती सहन होत नाही ते तुमच्या कार्यात अडथळे आणू लागतात, अडथळे बनू लागतात, कारण त्यांना माहीत आहे की ते कार्य केल्यावर नक्कीच तुम्ही पुढे जाल. तुमचा मार्ग निश्चित करा, पुढे चालत राहा, कारण तुम्ही यशस्वी ठरणार आहात. तुम्ही जर सहमत असाल तर आत्ताच होय देवा, मी सहमत आहे असे टाईप करा. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करो, तुम्हाला सुखात आनंदात ठेवत, तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करोत आणि तुम्हाला सुखाचे आनंदाचे मार्ग देवत, हे स्वामी माऊली चरणी प्रार्थना.
Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree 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 Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.